लोणावळा परिसरात पर्यटकांवर निर्बंध. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे प्रतिबंधात्मक आदेश. लोणावळा लोणावळा परिसरातील पर्यटन स्थळांवर पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी हे आदेश दिले आहेत. लोणावळा परिसरातील एकविरा देवी, कार्ला लेणी, भांजे लेणी, भांजे धबधबा, लोहगड किल्ला, विसापूर किल्ला, तिकोना किल्ला, tiger point, lions point, Shivling point, Pavana धरण या परिसरात प्रामुख्याने पावसाळी पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी होते. अशावेळी नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून संबंधित ठिकाणी हे आदेश लागू करण्यात आले आहेत. सध्या पावसाळा हंगाम सुरू झाला असून देश विदेशातून मोठ्या प्रमाणावर पर्यटक लोणावळा व परिसरात भेट देण्यासाठी येत आहेत. वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी लोणावळा पोलीस ठाणे हद्दीतील पर्यटन स्थळांकडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांची पाहणी केली होती. लोणावळा परिसरात रस्ते अपघात तसेच पर्यटक बुडाल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळे पर्यटक नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.